सामान्य जनतेचा हक्काचा आवाज सर्व पत्रकारांचे मनपूर्वक स्वागत मी काही दिवसापूर्वीच हंटनची गुंडगिरी आणि रावणाची दहा तोंड दाखवली होती त्यावेळेस मी सांगितलं होतं हीच माणसांची गुंडगिरी करणारी आणि जी लोकांवर दहशत करतायत माझी चूक झाली मी लोकांवर म्हटलं वास्तविक भारता ह्यांची मस्ती आणि ह्यांना राजाश्रय एवढा मोठा आहे की आता हे पोलिसांवरही दादागिरी करू लागलेले ह्यांना भीती हा प्रकारच राहिलेला नाही कारण का तर हे ज्या मठात जातात ज्या मठाचे मठाधिपती त्यांना जे अमृत प्राशन करतात ते एवढं मोठं आहे की यांना कोणाची भीतीच वाटत नाही कालचा अठरा नऊ दोन हजार चोवीसचा पोलिसांचा खबरी जबाब माझ्याकडे हा काय म्हणतो हा जबाब कोणी दिला आहे नितीन बाबूराव शिंदे जे पोलीस निरीक्षक आहेत फलटण सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत फलटणचे हे सांगतात किशोर उर्फ गुड्डू धनराज पवार वय बेचाळीस राहणार फलटण कसबापेठ फलटण हे दारू पिलेल्या अवस्थेत माफ करा म्हणायला नाही पाहिजे दारू पिलेल्या अवस्थेत मठावर दिलेले अमृत प्राशन करून हे आलेले होते दे, त्यांनी पोलिसांना दादागिरी केली धक्काबुक्की केली शिवीगाळ केली म्हणून विरुद्ध यांची तक्रार कुणाची आहे साहेब पोलीस निरीक्षकाची आहे त्याचबरोबर पोलीस हवालदार जगताप पोलीस कॉन्स्टेबल जगदाळे घोरपडे करणे टिके पाच पाच पोलीस कॉन्स्टेबलला हे धक्काबक्के करतो सदग्रस्त कारण हा फलटणच्या राजवाड्यातल्या मठातला साधू संत आहे ना आणि राम आणि ह्या ठिकाणी संजीवजी म्हणतात पांडुरंग मुंजोटे काय गुन्हेगार आहेत का त्यांनी कोणाची कॉलर धरले का अहो त्यांनी सर्वसामान्यांची कॉलरच धरले ना तुमच्या माणसांनी आता त्यांनी फार पोलिसांची धरली अजून काय करायचं बाकी आहे आणि विशेषतः सचिनजी आणि योगेशजी त्यांचं जे म्हणणं आहे की मला सोडलेलं आहे मी माझ्या गटाची बाजू मांडतो म्हणून मला सोडलेलं आहे बरोबर आहे मग ते जर पांडुरंग गुंजवट्यांची संजीवजी बाजू माजत असतील तर त्यांना कोणी सोडले पांडुरंग गुंजवट्यांनी सोडले का मला माझ्या गटाने सोडलेलं आहे तर तुम्हाला काय पांडुरंग गुंजवट्यांनी सोडलेले का मी सोडलेला तर तुम्ही पिसाळलेले का दुसरा मुद्दा येतो ह्यांनी एवढंच करून थांबलेलं नाही मिरवणुकीमध्ये अशांतता कशी निर्माण होईल वाद कसा निर्माण होईल सामाजिक ते कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न केले आणि हे प्रयत्न करून त्या ठिकाणी सोडवायला गेलेले कोण होते ह्या साधू संतला सोडवायला गेलेला आचार्य कोण होता त्या मठाचा मठाधिपती कोण होता सीसीटीव्ही फुटेज मागणार आहे त्यामध्ये दिसणारच आहे कोण आलं होतं कोण नाही ते दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे आपण सगळं करायचं आणि गुण मात्र आम्ही ही कुठंतरी आता जनतेला कळायला लागले जनता आता बोढीबाबडी राहिलेली नाही ती हुशार आहे आणि ती क्रांती करणारच कर, कर आहे माझ्यावर आरोप केले गेले मी गोशाळेमध्ये गाई मारल्या ठीक आहे माझी शारीरिक व्यथा माझ्यावर ओढवलेला प्रसंग त्यामध्ये माझं काही दुर्लक्ष झालं असेल कदाचित माझ्या मागे बघण्यामध्ये कोणाची हेळसण झाली असेल पण ती नैसर्गिक मृत्यू आला होता मी काय कत्तलखाण्यात गायिका पाहिलं तर कत्तलखाना शुभारंभ करायला गेलो नव्हतो आपले बंधू रामभाऊ यांनी त्या कत्तलखान्याच्या भूमिपूजनला उपस्थित राहिलेले आहेत त्याचा फोटो पेपर माझ्याकडे आहे गंधवार्तालाही बातमी आलेली होती स्थिरलाही बातमी आलेली होती बाकी सर्वांची नावं मी घेत नाही जाणीवपूर्वक ह्यावेळेस त्यांना आपण नाही विचारलं बरं गौरशाळा बद्दल जर तुम्हाला म्हणायचं त्यावेळेस मी तुमच्या बरोबरच होतो मी काही दादांबरोबर नव्हतो तुमच्याच गटात होतो त्याच वेळेस तुम्ही मला का नाही म्हटलं हे चुकीचं आहे म्हणजे तुमच्याकडे असलं तर पवित्र हबपच मग लगेच हबप आलो मग मी गाई कापले तरी हबप आणि तुमच्या विरोधात गेलो की मी कसाई आणि तुमच्या बरोबर असलेले कसाई साधू संत वा संजीव बाबा वा रेट आहात सेल्यूट तुम्हाला बर मी हे केलं पिंपरच्या तासगावकरांच्या गोट्यात कुणी गाई मारल्या कुठल्या वाड्यातनं कुठल्या मठात फरमान निघालं तिथं कुणीही मदत करायची नाही फक्त का तर तासगावकर कारखाना उभा करतोय नगरपेथन आमदार केला उभा राहतोय तुम्हाला राजकीय सत्ता गेल्याची एवढी भीती वाटते की तुमचं ताळतंत्र सुटतो तुम्हाला घराचा विचार राहत नाही घराण्याचा विचार राहत नाही तुम्ही घराण्याचा वारसा सोडता रावणाच्या घराकडे लगेच पळतात म्हणून मी कायम म्हणतो तुम्ही मालुरीराजांच्या विचाराचे नाही तुम्ही रा रावणांच्याच विचाराचे आहात मालुराजांचा खरा विचार जर कोण जोपसत असेल तर ते रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार साहेब जोपसतात कारण तेच खरे वारस आहेत त्यानंतर तुम्ही म्हणता की आम्ही कारखानदारी बंद पाडतो दादा कारखानदारी बंद पाडायला निघाले अहो तुम्ही काय उभं केलं सांगाव आम्ही बंद पाडायचं आम्ही उभं केलंय तुम्ही उभं केलेलं एक दाखवा दादांनी स्वतःच्या वडिलांच्या नावाने कारखाना उभा केला तुम्ही तुमच्या आजोबाने उभा केलेला कारखाना तुम्ही इचलकरंजीच्या आवाड्यांच्या पायात नेऊन घातला आधिपत्य ते संस्थांची अधोगतीमध्ये सगळं खुलासा करणारच आहे पण दासगावकाराच्या कारखान्याची परवानगी जावी म्हणून तहसीलदारला हाताशी धरून नोंदी कोणी बदलल्या नंदकुमार तासगावकर साहेब येथील आज नाही उद्या फलटण मध्ये त्यांची प्रेस आपण घेऊ ते सांगतील ते विक्टीम होते ते स्वतः सांगतील पण ते सोडा शेरियन्याचं बी सी सी बँकेत टाकलेलं प्रकरण कोणी नामंजूर केलं शेरीव कारखान्याला लाईटची ला लाईन जाऊ नये म्हणून पाटील तुम्ही पण काय गोष्टी त्यावेळेस साक्षीदार आहात कुणी सांगितलं सिरोडी ग्रामपंचायतीला तक्रार दाखल करा बाकीचं मी बघतो कशी लाईट मिळते ती बघू अहो ज्या गावच्या बोलीत त्याच गावच्या बावळीत तुम्ही मोठ्या तात्यांचे नाव घेऊन काय बोलताय तात्यांचे चिरंजीव ची तात्या आमच्या बरोबरच आहेत ते सत्याबरोबर आहेत आमच्या बरोबर म्हणण्यापेक्षा त्यानंतर विषय येतो तुम्ही मला म्हणता मला सोडलेले गटाने भुकायला सोडलेले का तर मी गटाची बाजू मांडतो सचिनजी मी गटाची बाजू मांडतो म्हणून सोडलेला आहे ना तर न परवानगी घेता कमिन्सनी नेमणूक केलेली नसताना तुम्ही बाजू मांडताय कमिन्सची पांडुरंग तुम्हाला माफ करा पांडुरंग साहेब माफ करा तुम्हाला त्यांचे नेते म्हणायचं राहून गेलं संजू राजांच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळं पांडुरंग गुजरटेंनी आदेश दिल्यामुळं संजूराजे पांडुरंग गुजरटींची बाजू मांडतायत ज्याला शिक्षा लागली तो गुन्हेरगार नाही म्हणतायत मग त्यां मग तुम्हाला काय पांडुरंग गुजरटींनी सोडलंय का हाही प्रश्न होणार आहे तुम्ही आदरणीय लोकनेते सन्माननीय नेत्यांबद्दल बोलता की त्यांनी माझी राज्यमंत्रीपद घालवलं अहो तुम्हाला मिळालंच त्या व्यक्तिमत्वामुळे नाहीतर तुम्ही डेक्कनला बसून एवढंच करत होता बाकी काहीच करत नव्हता तुम्हाला त्या नेतृत्वानी फलटणला आणलं सगळे विरोधक एकत्र केले एक, एक मोठ बांधली स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षीचा त्याग केला आणि तुम्हाला नेतृत्व दिलं तुम्ही काय केलं सहा महिन्यात केली के। त्याग करायला फार मोठे पण असावं लागतं त्याला संस्कारांची झडणघडण असावी लागते सुसंस्कृत असावं लागतं म्हणून तुम्ही मानुजीराजांचे जन्माने वर्ष जे विचाराने रावणाचे वर्ष जे आहात त्यानंतर पाणी प्रश्नावर सातत्याने तुम्ही सांगता की हे मी केलं तेहतीस नंबर माझ्या सदतीस नंबर माझ्या सांगोला वगैरेचं तर मीच केलं अहो उथरवली कुठे आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का तिथून पॉईंट त्र्याण्णव टी एम सी पाणी झिरो पॉईंट त्र्याण्णव टी एम सी पाणी धोंबलकडे घेता येऊ शकते याविषयी एक वेळा जरी तुम्ही आपण पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत एकदा बोललेला जर दाखवला तुम्ही सभापती होता तुमच्या दालनात तुम्ही कुठल्याला कसं गुंतवायचं यासाठी मिटिंगा घेतल्या यासाठी एक तरी मिटिंग घ्यायची होती नाईक बॉडीचा कारण नायकोन बाडीची आलेली एमआयडीसी बंद कशी पडत ती, ती ते होणार नाही ह्यासाठी तुम्ही मिटिंग घेतल्या मग पुत्रवलीसाठी मिटिंग घ्यायची होती मग बोलायचं होतं ते सर्व श्री श्रेय श्रेय जे आहे ते रंजनदा नाईक निंबाळकरांच आहे त्यांच्या बुद्धिमत्ते बुद्धिमत्तेचे तुम्ही कायम म्हणता की त्यांचं शिक्षण अव तुमच्या शिक्षणाला काय जाळायचं आहे मोठे सुशिक्षित आहात उच्च उच्च विद्याभूषित आहात फंटण तालुक्याला काय दिलं तुम्ही नुसती सुंदर असून चालत नाही नुसती गा, नुसती रुबाबदार असून चालत नाही दू ती दूध देणारी असावी आपण निश्चित सुंदर रेडा सुंदर असला तरी दूध देत नाही त्यामुळे त्या रेड्याची ती किंमत नसती तुमच्या शिक्षणाची त्यामुळे काही किंमत नाही ती रेड्यासारखी ह्या व्यतिरिक्त बाकी काही नाए। मला म्हणायचं नाही काल पोलिसांना मारले उद्या कदाचित मला मारतील हरकत नाही त्यांना मारायचं असेल त्यांनी सांगावं मी दोन्ही हात पांढऱ्या कपड्यानी बांधून तुमच्या बंगल्यात तुमच्या मठ बंगल्यात नाही मठात येऊन बसतो आपण जरूर मारा मला मारून जर तुम्हाला समाधान मिळत असेल तर जिवंत मारा माझा नकार नसेल पण ह्या तालुक्यातल्या गुंडगिरीला संपवा ह्या तालुक्यातलं गुंडगिरी मुक्त करा तुमच्या मठातन होणारी गुंडगिरी बंद करा एवढीच विनंती या निमित्ताने आपल्याला करेल आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा